नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एकाच प्लॉटची केली दोघांना विक्री, फसवणूक केल्याचा जमीन मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की, लातूर जिल्ह्यातील देवणी येथील एका सर्वे नंबरमधील प्लॉटची विक्री दोन वेगवेगळ्या व्यक्तींना करून फसवणूक केल्याप्रकरणी देवणी पोलिसात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येथील निलेश बाबूराव लांडगे यांनी दोन हजार अकरामध्ये माधव मधुकर जाधव यांच्याकडून सर्वे नंबर दोनशे एकतीस ऑब्लिक दोनशे त्रेचाळीस बटा एक, नप मिळकत नंबर एकोणचाळीस अठ्ठावीस, पूर्व पश्चिम तीस फूट व दक्षिण उत्तर पंचेचाळीस हा प्लॉट खरेदी केला होता. याच सर्वे नंबरमध्ये इतर काही जणांनीही प्लॉट खरेदी केले होते. मात्र जमिनीच्या सातबारा उतारावरून जमीन कमी झाली नसल्याचा फायदा उचलत धोंडीराम राजाराम राठोड यांनी जीवन शिवाजी कांबळे यांना झिरो पॉईंट सतरा पॉईंट पंचवीस गुंठे जमीन पंधरा लाख साठ हजार रुपयांना चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीसला विक्री केली होती. परंतु या जमिनीवरून प्लॉट पूर्वीच विक्री केला होता. सातबारा उतारावरून जमीन कमी न झाल्याचा फायदा उचलत धोंडीराम राठोड यांनी दुबारा रजिस्ट्री करून खरेदी खत एकशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार बावीस अन्वये विक्री केली आहे. या प्रकरणी धोंडीराम राठोड याच्याविरुद्ध देवणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकाच प्लॉटची दोनदा विक्री करणे हा कायदेशीर गुन्हा असल्यामुळे राठोड यांच्याविरुद्ध फसवणूक झालेल्या व्यक्तींनी गुन्हा दाखल केला आहे. प्लॉट खरेदी विक्रीच्या व्यवहारात नेहमीच सावध राहून यापूर्वी त्या प्लॉटची विक्री झाली आहे का याची खातरजमा केल्याशिवाय खरेदीदारांनी असे व्यवहार करू नयेत, असे आवाहन आम्ही डी डी एम न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना करत आहोत. धन्यवाद.